नमस्कार, आधुनिक केसरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि राज्यातल्या 29 महानगरांमध्ये, महानगरपालिकांच्या कार्यक्षेत्रामध्ये निवडणुकीच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. वास्तविक महिनाभरापूर्वीच सगळ्या इच्छुक उमेदवारांनी तयारीला सुरुवात केलेली होती आणि परत काही पक्षांच्या मुलाखती पण काही ठिकाणी झाल्या आणि इच्छुकांची प्रत्येक ठिकाणी गर्दी झालेली आपल्याला दिसते आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की 5 वर्ष, सलग 5 वर्ष बहुतेक महानगरपालिकांमध्ये प्रशासक राज्य होतं आणि त्याच्यानंतर आता या लोकप्रतिनिधी या महानगरपालिकांमध्ये निवडून जाणार आहेत आणि लोकांचे कारभारी आता या महापालिकांचा कारभार जो आहे तो संक्रांतीच्या नंतर आपल्या हातात घेणार आहेत. या निवडणुकीमध्ये आपण पक्षनिहाय जर बघितलं तर 3 पक्ष विरोधातले आहेत, 3 पक्ष सत्तेतले आहेत, म्हणजे राज्यात ज्यांची सत्ता आहे. आणि यामध्ये देखील परत म्हणजे रिजन वाईज, म्हणजे ज्याला प्रदेश निहाय आपण ज्याला म्हणूया अशा पद्धतीचं काही पक्षांचं वर्चस्व आहे आणि राज्याच्या सर्वदूर सगळ्या जिल्ह्यांमध्ये वर्चस्व असलेला, प्रभाव असलेला एकमेव पक्ष आहे तो म्हणजे भाजप. काँग्रेसच्या जो काही परफॉर्मन्स होता गेल्या काही निवडणुकांमध्ये आपण बघतो आहोत की सतत त्याला घसरण लागलेली आहे आणि ती जी काही घरघर आहे पक्षाची, तिला उभारी देण्याचं काम मात्र अजूनही गांभीर्यानं कुठल्या पातळीवर चालू आहे असं दिसत नाही. त्यामुळे साहजिकच काँग्रेसकडे अर्ज मागणाऱ्यांची संख्या, म्हणजे उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या आणि प्रमाण कमी आहे. सगळ्यात जास्त प्रमाण आहे भाजपकडे. तिथे आपल्याला बघायला मिळतं की एकेका वॉर्डातून 15 ते 20 जण इच्छुक आहेत. त्या खालोखाल आपण शिंदे यांच्या शिवसेनेकडे अर्ज मागणाऱ्यांची गर्दी बघतो आणि ती देखील अर्थातच काही पॉकेट्समध्ये राज्याच्या, सर्वदूर हे चित्र नाही. त्यानंतर मग उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं, यांच्या शिवसेनेचं आपल्याला बघायला मिळतं की तिथे काही प्रमाणामध्ये अर्जांची मागणी आहे आणि नंतर मग Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला देखील. तसं बघितलं आपण तर या सगळ्या निवडणुकांमध्ये राज्यकर्त्यांसाठी आणि विरोधकांसाठी पण जी महत्त्वाची सगळ्यात निवडणूक आहे ती Mumbai ची. Mumbai महापालिकेवरती वर्चस्व असावं याच्यासाठी म्हणून सध्या भाजप, शिवसेना शिंदे यांची आणि इकडे विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, अशा या तिन्ही पक्षांचा प्रयत्न आपल्याला दिसून येतो की जास्तीत जास्त जागा तिथे मिळाव्यात आणि तिथून, कारण तिथली एकदा सत्ता मिळाली की त्या Mumbai महापालिकेचं बजेट जे आहे ते या राज्य सरकारच्या अगदी जवळपास बरोबरीचं बजेट आहे असं मानलं जातं आणि देशाची आर्थिक राजधानी आहे, या राजधानीच्या नाड्या आपल्या हातात राहाव्या असं प्रत्येकच पक्षाला वाटत असतं. आणि आपण बघितलेलं आहे की Mumbai महापालिकेतूनच उदयाला आलेले अनेक नेते नंतर राज्याचे नेते म्हणून नावारूपाला आले. हे विशेषतः मूळ जी शिवसेना आहे, बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, त्याच्यामधून आपल्याला लक्षात येतं. त्यानंतर म्हणजे एक काळ तर असा आला की अर्ध मंत्रिमंडळ हे माजी नगरसेवक किंवा माजी महापौरांचं होतं Mumbai मध्ये. तर हे थोडंसं आपण लक्षात घेतलं तर एक अंदाज आपल्याला असा येतो की Mumbai मध्ये आता शिवसेना आणि भाजप, म्हणजे शिंदे यांची शिवसेना आणि भाजप हे एकत्र तिथे लढणार आहेत हे स्पष्ट आहे. Ajit Pawar यांचं राष्ट्रवादी पण, म्हणजे Mumbai मध्ये महायुती करण्यावर या सगळ्यांचं एकमत जवळपास झालेलं आहे. तसं तर राज्यभरातच त्यांची घोषणा सगळ्या तिन्ही पक्षांनी केलेली आहे की आम्ही या निवडणुका महायुती म्हणूनच लढणार आहोत आणि मग जागांचं ॲडजस्टमेंट वगैरे जिथे जसं होईल त्या पद्धतीने ते ठरेल. परंतु आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की भाजप जर वगळला तर शिंदे सेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी या तिन्ही, हे जे काही तिन्ही सत्ताधारी पक्ष आहेत ते यांचे काही ठराविक पॉकेट्स आहेत. म्हणजे उदाहरणार्थ आपण पश्चिम महाराष्ट्राचं जर उदाहरण घेतलं तर तिथे भाजप आणि Ajit Pawar यांचा राष्ट्रवादी पक्ष यांचा बऱ्यापैकी प्रभाव आहे. इकडे मराठवाड्यामध्ये जर बघितलं आपण तर छत्रपती संभाजीनगर, परभणी असेल तर अशा भागांमध्ये भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेचा प्रभाव आहे. नाशिकमध्ये आपण बघितलं तर तिथे परत भाजप, राष्ट्रवादी आणि शिंदे यांचा थोडा थोडा प्रभाव आहे, परंतु भाजपचा तिथे नाशिकला बऱ्यापैकी प्रभाव आहे. नागपूरची महापालिका भाजपच्या हातीच होती आणि ती कायम भाजपकडेच राहिलेली आहे, त्यामुळे नागपूर महापालिकेमध्ये भाजपचा वर्चस्व राहील असं आपल्या लक्षात येतं. तर हा जो काही प्रमुख पक्ष आहे भाजप या सगळ्या निवडणुकांमध्ये, ज्याचं सगळ्याच राज्यभरातल्या बहुतेक महापालिकांमध्ये अस्तित्व आहे, प्रभाव नाही म्हणता येणार पण अस्तित्व नक्कीच आहे. त्या तुलनेत या इतर दोन पक्षांचं अस्तित्व कमी आहे आणि त्यांचा प्रभाव काही पॉकेट्समध्ये तिथे आहे. ते भाजपचा जो जर आपण विचार केला तर एव्हाना म्हणजे गेल्या 6 महिन्यापासून जवळपास या पक्षाने आपली तयारी महापालिका निवडणुकीची केलेली होती आणि प्रत्येक वॉर्डामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये कोणाकोणाला उमेदवारी द्यायची, जर आपल्या वाट्याला हे सीट आलं तर आपल्याला ही कोणाला उमेदवारी द्यायची हे जवळपास निश्चित झालेलं आहे. याचा अनेक इच्छुकांना धक्का बसेल या विधानाचा, परंतु जे काही अंतर्गत भाजपची आणि संघाची यंत्रणा आहे त्यांनी हे जवळपास निश्चित केलेलं आहे की अमुक एका उमेदवाराला आपल्याला तिकीट द्यायचं आहे. आता एकेका वॉर्डातून 15 ते 20 इच्छुक ज्या ठिकाणी आहेत एकेका प्रभागातून, तिथे एकाला निवडून ते देणं हे फार जिकिरीचं राहणार आहे. परंतु हा पक्ष सत्तेवरच आहे, या पक्षाचे आमदार सर्वाधिक आहेत, त्यामुळे जे कोणी इच्छुक आहेत ते त्यांची इच्छा निवडणुकीपर्यंत ती टिकेल की नाही याच्याबद्दल संशय आहे. म्हणजे ते म्हणजे प्रत्येकच निवडणुकीमध्ये आपल्याला संधी मिळावी असं कार्यकर्त्यांना वाटत असतं, परंतु त्यापैकी त्यांना हे देखील चांगलं ठाऊक असतं की आपल्यापैकी एकालाच कोणाला तरी संधी मिळणार आहे आणि मग ज्यांना ती संधी मिळत नाही ते ऐनवेळी मग बऱ्यापैकी माघार घेतात आणि माघार घेणाऱ्यांचं हे जे प्रमाण आहे ते भाजपमध्ये जास्त आहे. म्हणजे प्रयत्न करून पाहू, तिकीट मिळालं तर ठीक आहे, अन्यथा आपण माघार घेऊ आणि पक्षाच्या अधिकृत उमेदवाराला देऊ, उमेदवाराचं काम करू आणि आपल्याला जर संधी याच्यानंतर मिळणारच आहे कधी ना कधी, तर त्या संधीचं मग आपण सोनं करूया. म्हणजे तिकीट जर नाकारलं गेलं तर लगेच बंडखोरी केली आणि मग निवडणुकीतली गणितं बदलली, अशा पद्धतीचं भाजपच्या संदर्भामध्ये असं चित्र सहसा ते दिसत नाही आपल्याला. इतर जे पक्ष आहेत म्हणजे शिंदे यांची शिवसेना आहे, त्यांचं देखील ज्या ज्या भागात प्रभुत्व आहे, ज्या ज्या भागात प्रभाव आहे त्यांचा, त्या त्या भागामध्ये यांचं एकच कॅन्डिडेट हा ठरलेला असतो आणि इतर मग ते ज्याला आपण डमी म्हणतो किंवा वातावरण निर्मितीसाठी म्हणून की बाबा आमच्याकडे पण अनेक लोक तिकीट मागायला येत आहेत, तर हे दाखवण्यासाठी म्हणून देखील या बाकीच्या पक्षांचं हे चालतं. परंतु भाजपमध्ये एक शिस्त आहे, त्याला कॅडरचा पक्ष म्हटला जातो, म्हणूनच त्यांनी म्हणजे निदान पक्षांतर्गत तरी शिस्त आहे. एरवी काय बघतोय आपण की या पक्षाचं जिथे जिथे सरकार आहे, म्हणजे राज्यात सरकार आहे, काही पंचायत समित्या म्हणतो आपण, काही बाजार समित्या म्हणतो, पतसंस्था आहेत, अशा ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी यांची सत्ता आहे त्या ठिकाणी सगळीकडे गैरव्यवहार आपल्याला सर्रास बघायला मिळतोय आणि कुठेही गैरव्यवहाराचं, भ्रष्टाचाराचं प्रमाण हे काही कमी झालेलं नाही आहे. तर त्या माध्यमातून जो काही पैसा गोळा झालेला आहे तो या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये उतरणार आहे हे स्पष्ट आहे. आता या पक्षाचं परत एक म्हणजे 2-3 यंत्रणा या उमेदवार निश्चितीसाठी म्हणून राबवल्या जात आहेत की संघाचे एक त्याच्यामध्ये विचार घेतला जातो. त्यानंतर नेत्यांचं जे आहे की एका पालकमंत्री आहेत भाजपचे आणि त्यांना ठरवायचं आहे की आता कोणाला इथे संधी द्यावी आणि कोणाला नाकारावी, त्यांची वेगळी यंत्रणा आहे आणि मुख्यमंत्र्यांची वेगळी यंत्रणा आहे. तिथे जर या तिघांचं मिळून, या सगळ्यांचं मिळून एका नावावर जर सगळेजण झिरो इन म्हणतो ज्याला आपण, त्या नावावर जर त्यांचं एकमत बनत असेल तर त्या व्यक्तीला ते तिकीट मिळणार आहे. त्यानंतर परत इलेक्टिव्ह मेरिट आहे, त्याची आर्थिक परिस्थिती आहे, त्याची लोकप्रियता आहे, हे सगळे निकष. त्यानंतर त्याने किती त्याच्या कामाचा अनुभव आहे, त्यांनी कुठली कुठली कामं आपल्या आपल्या परिसरामध्ये त्या शहरामध्ये केलेली आहेत, त्यांनी पक्षाचं जे काम आहे, पक्ष वाढवण्याचं जे काम आहे ते कशा पद्धतीने केलं आहे, हे सुद्धा निकष जे इतर पक्ष पण लावतात त्या पद्धतीने इथे पण लावले जाणार आहेत. त्यामुळे आपल्याला एक लक्षात घ्यावं लागेल की आतापर्यंत आपल्या घरी, आपल्या दारामध्ये वृत्तपत्राच्या माध्यमातून, आपल्या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून अनेक उमेदवारांनी आपली इच्छा आपल्याजवळ व्यक्त केलेली आहे की यावेळेस उमेदवार मी आहे, मीच होणार आहे, मलाच संधी मिळणार आहे. हे सगळं जरी खरं असलं तरी एकच उमेदवार यापैकी त्याच्यावरती शिक्कामोर्तब भाजपकडून होणार आहे आणि ते जवळपास निश्चित झालेलं आहे. म्हणजे 90% आसपास उमेदवार निश्चित झालेत अशी आमची काही माहिती आहे सूत्रांकडून मिळालेली. त्याच्यामुळे इतर उमेदवारांनी फारसे प्रयत्न करण्याला फार काही अर्थ उरलेला नाही. दुसरी गोष्ट आता आपण बघतो आहोत की यांनी महायुती म्हणून निवडणुका लढवण्याचं हे जे ठरवलेलं आहे, Mumbai मध्ये महायुतीमध्ये पण काही प्रमाणामध्ये मतभेद आपल्याला बघायला मिळत आहेत. की Mumbai त जर Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचं निवडणुकीचं नेतृत्व नवाब मलिकांकडे जर दिलं गेलं तर आम्ही Mumbai मध्ये राष्ट्रवादीशी युती करणार नाही असं भाजपने स्पष्ट केलेलं आहे. आणि इकडे शिवसेनेत पण असं चाललेलं आहे की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आल्यामुळं काँग्रेसनी त्याच्यावरती आक्षेप घेतला आहे आणि आम्ही सोबत जाणार नाही असं काँग्रेसनी म्हटलंय, म्हणजे महायुतीसोबत जाणार नाही. म्हणजे याचा अर्थ दोन्हीकडून म्हणजे महायुतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये Mumbai मध्ये काय फार काही एकत्र येण्याची काही चिन्ह आपल्याला दिसत नाहीत. आजच संजय राऊत यांनी जाहीर केलेलं आहे की काँग्रेस या क्षणी आमच्यासोबत आहे असं काही मला वाटत नाही. म्हणजेच काँग्रेसनी आपली भूमिका Mumbai मध्ये ही कायम ठेवलेली आहे. Raj Thackeray, उद्धव ठाकरे यांच्यासोबत आल्यामुळे आम्ही महाविकास आघाडीमध्ये नाही आहोत असे संकेत काँग्रेसने दिलेले आहेत. आता जर Mumbai आणि Mumbai मध्ये आणखीन एक प्रश्न असा आहे की भाजपने तिथे जवळपास 150 जागांवर तयारी सुरू केलेली आहे आणि Eknath Shinde यांनी 100 जागा मागितल्या आहेत आणि महापालिकेची एकूण जी संख्या आहे नगरसेवकांची, वॉर्डांची, ती 227 आहे.
त्यामुळे या दोन्ही पक्षांना एक एक पाऊल मागं घ्यावं लागणार आहे आणि जर तसं झालं तरच या दोन्ही पक्षांची पण तिथे युती होईल आणि ती होण्याची पूर्ण शक्यता आहे. कारण त्या आणि त्याच्यानंतर पुन्हा या दोन पक्षांशिवाय Ajit Pawar यांच्या पक्षालाही यांना तिथे काही जागा द्याव्या लागणार आहेत. त्यामुळे 100 आणि 150 अशा जागांची मागणी, अशा जागांवरती हट्ट धरणं हे काही या दोन्ही पक्षांना परवडणारं नाही. दुसरा मुद्दा आता या निवडणुकीमध्ये असा निर्माण होतोय, इतर म्हणजे Mumbai महापालिका वगळता महाराष्ट्रभरामध्ये कोणत्या ठिकाणी कुठल्या कोणाचं वर्चस्व आहे, कोणाचं प्रभुत्व आहे, आपण आतापर्यंत लक्षात घेतलंच आहे. जसं Mumbai मध्ये आता भाजप आणि शिवसेना शिंदेची यांचा प्रभाव आहे तिथे. पुण्यामध्ये Ajit Pawar यांचा प्रभाव आहे, म्हणजे त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि भाजपचा हे तिथे भाजपचाही कॉमन अशा प्रकारचा प्रभाव आहे. नागपूर महापालिका भाजपकडे आहे. संभाजीनगर म्हणजे पूर्वीच्या शिवसेना भाजप महायुतीच्या ताब्यात होती. आता हे गेल्या 5 वर्षामध्ये बदललेल्या चित्रामध्ये आता इथे भाजपचं वर्चस्व परत वाढलेलं आहे, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जी आहे त्याच्यातून मोठ्या प्रमाणावरती पक्षांतरं झालेली आहेत. या पक्षाचे सगळे प्रमुख नेते, बहुतेक प्रमुख नेते आता भाजपमध्ये आणि शिंदे सेनेमध्ये दाखल झालेले आहेत. तेव्हा हा सगळा गेल्या 5 वर्षांमधल्या घडामोडी लक्षात घेता संभाजीनगरमध्ये पण उबाठा गट हा जसा कमकुवत झालेला आहे आणि पुन्हा इथे शिंदे सेना आणि भाजप यांचं वर्चस्व इथे आपल्याला बघायला मिळतं. नाशिकमधलं आपण चर्चा केलेली आहे की तिथे भाजपचं चांगलं प्रभाव आहे आणि त्या पद्धतीने ते होईल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचा प्रभाव आहे. सांगली, मिरज, कुपवाड वगैरे महापालिकेतले अनेक माजी नगरसेवक नुकतेच Ajit Pawar गटामध्ये दाखल झालेले आहेत. त्याच्यामुळे हे सगळं चित्र आपण लक्षात घेतलं तर थोडंसं विधानसभा निवडणुकीचा निकाल आपल्याला आठवावा लागेल की ज्या भागामध्ये भाजपच्या आमदारांचं वर्चस्व आहे त्या भागामध्ये भाजपला बऱ्यापैकी महापालिकांमध्ये यश येऊ शकेल आणि तसंच बाकीच्या पक्षांच्या बाबतीतही हाच नियम लागू होऊ शकेल. या महानगरपालिका निवडणुकीमध्ये आजतागायत कधीही दिसला नाही एवढा पैसा आपल्या सगळ्यांना दिसणार आहे. प्रचंड प्रमाणावरती खर्च करण्याची तयारी प्रत्येक प्रभागामधील नगरसेवकांनी म्हणजे इच्छुकांनी चालवलेली आहे. 2-2, 3-3 कोटी रुपयांपर्यंत या सगळ्यांचा बजेट आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये सर्वसामान्य उमेदवारांचा टिकाव कितपत लागेल हे आपल्याला समजू शकतं. आणि हा जो काही पैशाचा महापूर आहे हा महापूर सत्ताधारी पक्षांमधूनच तो येणार आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यासमोर विरोधक हे त्या तुलनेमध्ये पैशाच्या बाबतीमध्ये, संपत्तीच्या बाबतीमध्ये, लक्ष्मीच्या बाबतीमध्ये, कुबेराच्या बाबतीमध्ये हे काही त्यांना त्यांचा सामना करू शकणार नाहीत असं मला वाटतं. या निवडणुकांमध्ये हा पैसा किती ॲक्सेप्ट करावा, ॲक्सेप्ट म्हणजे या पैशाच्या नद्या ज्या वाहणार आहेत त्या मतदारांना मान्य आहेत काय, हा देखील प्रश्न या निमित्ताने आपल्याला स्वतःलाच विचारावा लागणार आहे. शेवटी काय आहे की आपल्याला जो प्रत्येक शहरामध्ये जो पायाभूत सुविधा चांगल्या देतो, ज्यांचं प्रशासन नागरिकांप्रती संवेदनशील आहे, अशा मंडळींनाच आपण निवडून दिलं पाहिजे. परंतु हे जे काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली सगळं चाललेलं आहे, शहरांचं बकालीकरण चाललेलं आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे, या सगळ्या मुद्द्यांना लक्षात ठेवून आपल्याला या निवडणुकीमध्ये आपलं मत निश्चित करावं लागणार आहे, एवढंच मला वाटतं. धन्यवाद.